या युगात डिजिटल शिक्षण हे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी एक वरदान ठरत आहे. रयत शिक्षण संस्थेने कोरोना काळात चालवलेल्या रोज म्हणजेच रयत ऑनलाईन स्कूल एज्युकेशन हा उपक्रम अत्यंत आव्हानदायी परिस्थितीत खेड्यापाड्यातील ग्रामीण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला. शिक्षक व विद्यार्थ्यांना तांत्रिक संसाधनांची उपलब्धता करवून देतानाच ऑनलाईन अध्यापन, सराव चाचण्या, ई पुस्तके, प्रश्नसंच यांच्या माध्यमातून तब्बल 2.5 लाख विद्यार्थ्यांना शिक्षणात खंड पडू न देता यशस्वी राबवला गेलेला हा प्रकल्प जागतिक शिक्षण व्यवस्थेला प्रेरणा देणारा ठरला, असे प्रतिपादन राष्ट्रीय कृत्रिम बुद्धिमत्ता तज्ज्ञ व शिक्षण सल्लागार डॉक्टर भूषण केळकर यांनी केले. सात रस्ता मोदीखाना येथील रयत शिक्षण संस्थेच्या लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालयास डॉक्टर भूषण केळकर व मधुरा केळकर यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी रयत शिक्षण संस्थेचे मध्य विभागाचे चेअरमन संजीव पाटील होते. यावेळी बोलताना संजीव पाटील म्हणाले, आजच्या स्पर्धात्मक युगात केवळ पदवी मिळवणे पुरेसे नाही. प्रत्येक विद्यार्थ्याने एका पदवीसोबत एक कौशल्य आत्मसात करणे आवश्यक आहे. वन डिग्री वन स्किलच्या माध्यमातून युवकांना रोजगारक्षम बनवणे ही काळाची गरज आहे. कौशल्याधारित शिक्षणाद्वारे विद्यार्थी केवळ नोकरीच्या शोधात न राहता स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यास सक्षम होतील. प्रारंभी मान्यवरांनी महाविद्यालयातील स्वर्गवासी जयकुमारजी पाटील कौशल्य विकास केंद्रास भेट दिली. यावेळी मधुरा केळकर यांनी महाविद्यालयातील शैक्षणिक कौशल्य उद्योजकता विकास उपक्रमांचे कौतुक केले. यावेळी महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.